मंडणगड न्यायालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन. तळागाळापर्यंत न्याय पोहोचवण्याचा प्रवास अधिक गतिमान करणाऱ्या दिवसातील खास क्षण.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामध्ये एक सुंदर अशा प्रकारचं कोर्ट या ठिकाणी तयार झाल्याबद्दल या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या सर्व नागरिकांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. हे न्यायालय याकरता महत्वाचं आहे की आज आपण विचार केला तर इथनं रत्नागिरी जवळपास 150 किलोमीटर आहे. जवळपास 4-4.5 लाख लोकांना हे न्यायालय मध्यवर्ती पडणार आहे. त्याच्यामुळे लोकांचा जो काही प्रवास आहे तो प्रवास हा मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, लोकांचे पैसे त्याच्यामध्ये वाचणार आहे, त्याची गती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की केवळ एक इमारत किंवा एक न्यायालय नाही, तर लोकांकरता न्यायदानाची व्यवस्था, एक गतिशील व्यवस्था या निमित्ताने तयार झालेली आहे.